Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या स्वयंपाकघरातही जर देवघर असेल तर हे नक्की ऐका. आत्ताच्या सिस्टीमनुसार प्रत्येकाच्या घरात देवघर हे वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळं रूम बनवणं जागा कमी असल्यानं शक्य होत नाही, तर काही जण हॉल किचनमध्ये देवाचं स्थान देखील बनवतात. देवांचं ते ठिकाण पवित्र मानून तिथं त्यांची स्थापना केली जाते, रोज त्यांची पूजा केली जाते. मात्र किचनमध्ये देवघर असावं का आणि ते कशा पद्धतीचं असावं याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth नक्की लिहा. आता बघा, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचं पवित्र स्थान आहे. कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य असेल, चव असेल, सौंदर्य हे देखील मिळवता येतं. तुम्ही कधीही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणं हे आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधता तर तेव्हा त्याची दिशा ही नेहमी ईशान्येकडे ठेवावी आणि यामुळे चांगली किंवा सकारात्मक जी काही ऊर्जा असेल, लहरी असतील, या आपल्याला मिळतात असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. या दिशेला मंदिर बांधल्यामुळं सौभाग्य आणि लाभही मिळतो असं म्हणलं जातं. आता स्वयंपाकघरामध्ये देवघर जेव्हा आपण तयार करत असतो त्याला लाकडाचा किंवा मार्बलचा आडसा असणे ही खूप महत्त्वाचे मानले जातात. आता अनेक लोक स्वयंपाकघरात देवघर नको म्हणून बेडरूममध्ये देवघर करतात, यामुळे त्याचा परिणाम पती पत्नीच्या नात्यांवर देखील होऊ शकतो आणि असे बरेच परिणाम आपल्याला दिसू शकतात. आता वास्तुशास्त्रानुसार देवघर हे बेडरूममध्ये असणं चुकीचं मानलं जातं. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चना सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप सारा पसारा असतो. मग सुकलेल्या फुलं असतील, काडेपेटी असेल, इतर साहित्य आपण त्यावर ठेवत असतो. हे सुद्धा सर्व चुकीचं मानलं जातं. देवघरावर अशा वस्तू चुकूनही ठेवू नयेत. शिवाय ज्या काही मूर्ती प्राचीन आहेत किंवा भग्न अवशेष आहेत ते देखील मंदिरावर किंवा देवघरावर ठेवू नयेत. याचबरोबर जास्तीचे फोटो, जास्तीच्या मूर्ती, एका देवांचे दोन फोटो किंवा दोन मूर्तीही असू नयेत असं म्हटलं जातं. अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात किंवा फोटो असतात, कारण अनेकजण आपल्याला गणपती भेट देतात. मात्र या सर्वच मूर्ती एकत्र देवघरात ठेवू नयेत. काही मूर्ती वेगवेगळ्या जाग्यावर ठेवाव्यात असा सल्ला देखील दिला जातो. आता याचबरोबर उत्तर आणि पूर्व या दोन दिशामधील कोणाची जागा ही देवघरासाठी निवडावी, मग पूर्व आणि दक्षिण या दोन दिशामधील कोणाची जागा ही स्वयंपाकघरासाठी निवडावी असाही आपल्याला वास्तुशास्त्र सांगत जातं. असे अनेक घरं आहेत ज्यात वास्तुशास्त्राचा अजिबातही वापर केलेला जात नाही, तरीही त्या घरातील लोकांमध्ये सुख, समाधान किंवा ऐश्वर आपल्याला पाहायला मिळतं. तर मग आपण जेव्हाही देवघर बांधत असतो तर तेव्हा देवघर बांधत असताना आपल्याला मग कोणत्या गोष्टी प्रामुख्यानं लक्षात घ्यायच्या आहेत. आता या उलट अशीही अनेक घरं आपण पाहतो की ज्यामध्ये वास्तुशास्त्राचं तंतोतंत पालन केलेलं असतं, घर बांधलेलं असतं, परंतु त्या घरातील लोकांमध्ये सुख आणि समाधान हे अजिबात राहत नाही. असं का घडत असावं? तर याचं उत्तर मिळतं तर ते म्हणजे तर तुमच्या कुटुंबातील सुसंवाद असणं. प्रत्येकाचं तोंड कोणत्याही बाबतीत जर वाकडंच असेल तर तुम्ही जगातील कोणत्याही उपलब्ध वास्तुशास्त्राचा जर वापर केला तरीही तुम्ही सुखी होणार नाही. म्हणजेच काय, तर वास्तुशास्त्राबरोबरच घरातील कुटुंबामध्ये सदस्यांमध्ये सुसंवाद असायलाच हवा. आणखी काही खास गोष्टी आहेत तर पूजापाठ करताना आपण वास्तूच्या काही विशिष्ट गोष्टींकडे लक्ष द्यायला लागतं, तरच आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त होऊ लागते. वास्तुशास्त्र सांगतं की घरामध्ये देवघर असल्यास सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. देवघर वास्तूत बनवलं असल्यास शुभ फळ प्राप्त होतं. याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये जो आपला ईशान्य कोपरा असतो म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवलं जाऊ शकतं. या दिशेला पूजा केल्यानं देवी देवता लवकर प्रसन्न होतात. शिवाय ईश्वरीय शक्तीसुद्धा ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते असं म्हटलं जातं. मग या व्यतिरिक्तसुद्धा देवघरामध्ये जर जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात किंवा देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकारा एवढंच असावं. देवघरात एकच शिवलिंग ठेवणं हे देखील लाभदायक असतं. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणं हे वर्ज्य सांगितलं जातं. देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्या असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ असतात, परंतु घरातील देवघरामध्ये छोट्या छोट्या आकाराच्या मूर्ती या असायला हव्यात. देवघर अशा ठिकाणी असावं जिथं दिवसभरातून काही काळासाठी का होईना पण सूर्यप्रकाश पोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील जे काही दोष असतील तर ते आपोआप नष्ट होऊ लागतात, कारण या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. शिवाय ज्या घरांमध्ये देवघर असेल तिथं चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू जसं चप्पल असेल, बूट असेल तर ते घालून जाऊ नये. देवघरात आपले जे काही पूर्वजांचे फोटो असतील तर हे सुद्धा लावू नये, कारण ते लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीमध्ये पूजेशी संबंधितच सामान ठेवावं. घरातील मंदिराच्या जवळपास बाथरूम असणं हे देखील अशुभ मानलं जातं, ज्यामुळे अशा ठिकाणापासून देवघर दूर ठेवावं. एखाद्या छोट्या खोलीत देवघर असेल तर तिथं छोटीशी एका व्यक्तीला बसता येईल एवढी तरी जागा निदान मोकळी सोडावी.
जर घरामध्ये देवघर असेल तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा ही आवश्यक आहे. पूजा करताना घंटी आवश्यक वाजवावी. त्याबरोबर संपूर्ण घरामध्ये फिरवून घंटानाद करावा. असं केले ना घंटेच्या आवाजानं जी काही आपल्या घरातील नकारात्मक शक्ती असते तर ती नष्ट होते आणि सकारात्मक शक्ती वाढू लागते. शिवाय पूजेमध्ये जी काही सुकलेली जी काही फुलं असतील, पानं असतील तर ती अर्पण करायची नाही, ताज्या पाण्याचा वापर करायचा. या संदर्भात जर एक गोष्ट जर लक्षात ठेवायची असेल तर तुळशीचं पान आणि गंगेचं पाणी हे कधीही शिळं मानलं जात नाही. यामुळे याचा उपयोग कधीही केला जाऊ शकतो. इतर जी काही सामग्री आपल्याला लागणार आहे ती सामग्री ताजीच असावी. एकदा जर एखाद्या फुलाचा जर वास घेतला किंवा ते खराब झालं असेल तर ते देवाला अर्पण करू नये. त्याचबरोबर दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवघरावर पडदा टाकून झाकावा. ज्या प्रकारे आपल्याला झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही त्याचप्रमाणे त्याच भावनेनं मंदिरावर सुद्धा पडदा टाकावा असं सांगितलं जातं. ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी मंदिरांमध्ये देवांच्या मूर्ती झाकल्या जातात त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपणही आपल्या घरातील देवघर झाकून ठेवावं असं सांगण्यात येतं. कारण असं म्हणतात की रात्रीची वेळ ही देवांच्या देखील विश्रांतीची वेळ असते आणि देवांच्या झोपेत कोणताही अडथळा येऊ नये म्हणून त्यांच्या मूर्ती झाकल्या जातात. त्याचबरोबर सकाळी आंघोळ केल्यानंतरच देवांच्या मूर्ती किंवा पूजास्थळावरील पडदा काढून टाकावा. तर अशा प्रकारे दररोज रात्री झोपण्यापूर्वी घरातील देवघर झाकून टाकावं. आणि याचबरोबर देवघराशी संबंधित वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घराच्या बांधलेल्या मंदिराचा दरवाजा हा नेहमी पूर्व दिशेला असावा आणि वास्तूत घरातील मंदिराची दिशा ही पूर्वाभिमुख असावी. म्हणजे पूजा कक्ष हा उत्तर किंवा पूर्व कोपऱ्यात असावा, जेणेकरून प्रार्थना करताना यापैकी कोणत्याही दिशेनं आपलं तोंड असावं. जर आपल्या घराचं तोंड जर पूर्वाभिमुख असावं तर या दिशेला तोंड करून प्रार्थना करणं हे आदर्श मानलं जातं आणि यामुळंच आपल्या घरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मकता येण्यास मदत होते. जर स्वयंपाकघरात देवघर असावं का, अशा पद्धतीचं असावं का, याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं तर हे आपण जाणून घेतलं. आता समजा या व्यतिरिक्त देवासंबंधित आणि स्वयंपाकघरासंबंधित वास्तूचे जर काही तुम्हाला जर नक्कीच प्रश्न पडले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर झालेली सेवा इथंच पूर्ण करते. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.